नमस्कार, जय शिवराय, जय भीम. आज मी बोलतोय अशा लाखो गिरणी कामगारांबद्दल जी गेले त्रेचाळीस वर्ष फक्त न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. कितीतरी गिरणी कामगार फक्त घर घर करून किंवा ती एक अपेक्षा ठेवून माझं घर मला मुंबईत मिळेल, जी मुंबई मी उभी केली त्या मुंबईत मला माझं स्वतःचं हक्काचं घर मिळेल ही फक्त एक आशा ठेवून स्वर्गवासी झाले. गेली त्रेचाळीस वर्ष फक्त आणि फक्त संघर्ष केला जातोय कुठेतरी न्याय मिळावा म्हणून. हजारो लाखो वारस आज प्रतीक्षेत आहेत की आमच्या आई वडिलांनी, आजी आजोबांनी जो काय संघर्ष केला किंवा जे काय कष्ट केले ही मुंबई उभी करण्यासाठी, तिथे घाम गाळला आणि तेव्हा कुठे जाऊन ही मुंबई औद्योगिक नगरी बनली. त्या मुंबईमध्ये आपलं स्वतःचं हक्काचं घर मिळावं म्हणून वारंवार संघर्ष करतोय. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दोन हजार चौदा सालीपासून सांगतायत की गिरणी कामगारांना मी घर देणार, परंतु प्रत्यक्षात मात्र अजूनपर्यंत त्यांनी गिरणी कामगारांसाठी नव्यानं एक वीटही रचलेली नाही. नक्कीच हे दुर्दैव म्हणावं लागेल. वारंवार सर्वांकडून आश्वासनं देण्यात आली. खरं तर गिरणी कामगारांवरचा हा अन्याय म्हणण्यापेक्षा गेले त्रेचाळीस वर्ष गिरणी कामगारांच्या बाबतीत राजकीय व्यवस्थेनं, शासकीय व्यवस्थेने केलेला हा अत्याचार आहे. आणि त्यामुळे दहा जुलैला ज्यावेळी एकनाथराव शिंदे साहेबांबरोबर बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये गिरणी कामगारांना किंवा गिरणी कामगार संघटनेच्या प्रतिनिधींना आश्वासने त्या बैठकीमध्ये आम्हाला देण्यात आली, ती निश्चितपणाने पूर्ण झाली पाहिजेत आणि ती आम्ही करून घेऊ ही भूमिका मांडण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहे. आणि त्यामुळे एकनाथराव शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांना एक विनंती आहे, गिरणी कामगारांच्या मुंबईमधील दीड पावणे दोन लाख जे काय गिरणी कामगार पात्र होतील त्यांची अंतिम यादी बनवून त्या गिरणी कामगारांचा कालबद्ध आराखडा तयार करून त्यांना इरादापत्राचं त्वरित वाटप झालं पाहिजे. वंचित लोक जी आहेत आमची, फॉर्म भरू शकले नाहीत, त्यांना निश्चितपणानं पुन्हा एक संधी देण्याचं जे काय आश्वासन त्या बैठकीत देण्यात आलेलं आहे ते पूर्ण झालं पाहिजे. संक्रमण शिबिरांची घरं जी काय सध्या खाली आहेत ती त्वरित गिरणी कामगारांना द्या. उर्वरित जी काय संक्रमण शिबिरांची घरं आहेत तिथे राहत असलेल्या नागरिकांचं पुनर्वसन करून तीही घरं लवकरात लवकर गिरणी कामगारांना कशी देता येतील याचं नियोजन निश्चितपणाने केलं पाहिजे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथराव शिंदे साहेब या दोघांनाही आमची विनंती आहे की आपण यामध्ये आता पुढाकार घ्यावा, यामध्ये गांभीर्याने लक्ष घालून पुन्हा एकदा इतिहास घडवावा. अन्यथा हजारो लाखो गिरणी कामगार इतिहास घडवण्यासाठी पुन्हा मुंबईत येतील, आपला अधिकार, आपला हक्क निश्चितपणाने मिळवतील, त्याशिवाय मात्र ते परत जाणार नाहीत. या भूमिकेत येणाऱ्या काळात गिरणी कामगार आपल्याला पुन्हा एकदा मुंबईमध्ये आपल्या हक्कासाठी, न्यायासाठी उतरलेला निश्चितपणाने दिसेल.